Marine Drive two point O हे मुंबईतील एक नवीन सागरी किनारा रस्ता प्रकल्प आहे. हा रस्ता दक्षिण मुंबईतील अरबी समुद्राच्या बाजूने अंदाजे सात किलोमीटर लांबीचा आहे. या प्रकल्पाचा उद्देश वाहतूक सुलभ करणे, पर्यावरणासाठी फायदेशीर हिरवळ वाढवणे आणि मुंबईकरांना एक नवीन आकर्षण ठिकाण उपलब्ध करून देणे आहे. हा प्रोमेनेड प्रियंका पार्कपासून वरलीपर्यंत पसरलेला आहे, ज्यामध्ये हाजी अली या भागाचा देखील समावेश आहे आणि आज आपण हाजी अली जंक्शन या ठिकाणी आलेलो आहोत. या प्रोमेनेडची एकूण लांबी सुमारे साडेसात किलोमीटर आहे. त्यामुळे हा मूळ मरीन ड्राईव्हपेक्षा तीन पॉईंट सहा किलोमीटर जास्त लांबीचा झालेला आहे. इथे पादचाऱ्यांसाठी विशेष पदपथ, जॉगिंग ट्रॅक, सायकलिंगसाठी स्वतंत्र मार्गिका, बसण्याची जागा आणि आधुनिक दिवे अशा सुविधा आहेत. तसेच इथे सुमारे सत्तर टक्के भाग हा हिरवळीचा असेल. आपली मराठी, मराठी मनासाठी मराठी यूट्यूब चॅनल. समोर इथे हाजी अली जंक्शन आहे आणि हाजी अली जंक्शनला मी उतरून इथनं पायी आलो आहे. जायचं होता पुढे महालक्ष्मी आहे आणि हाजी अलीच्या इथे मी उतरलो. ए सिक्स्टी थ्री बस पकडलेली मुंबई सेंट्रल वरनं आणि तिथून इथे उतरलो आणि बाजूनेच इथे रस्ता क्रॉस करून मी या मार्गे इथे आलो आणि इथे लिहिलेलं आहे कोस्टल रोड प्रोमेनेडकडे जाण्याचा मार्ग. तर इथून जाता येतो का? ए जा रस्ता चालू आहे का? रस्ता आहे का? नहीं नहीं, वो जो कोस्टल रोड के पीछे जाना है उसके लिए रास्ता कहाँ से अभी? यही है ना, वही पूछ रहा हूँ. हाजी अली नहीं है. Thank you. हे बघा इथे लिहिलेलं आहे कोस्टल रोड प्रोमेनेडकडे जाण्याचा मार्ग, एक्झॅक्टली हाजी अलीच्या समोर, भुयारी नंबर सहा. हे देखो, हे पोरं हे ते काम करतात. यांनी मला सांगितलं आहे प्रोमेनेडकडे जाण्याचा रस्ता या ठिकाणी सांगितलं आहे, बाबा इथून गेलं तर त्या साईडला जाता येईल. व्हेरी गुड व्हेरी गुड, लगे राहो. हे बघा, चला पुढे जाऊयात. हे बघा पादचारी भुयारी मार्ग सहा. अजून बरेचसे कामे सुरू आहेत. हे बघा इथे हाजी अलीच्या ठिकाणी आणि बहुतेक हा कोस्टल रोड वरती जे आहेत गाड्या येतात जातात ते. बघा गाड्यांचा आवाज झूम झूम येतो एकदम. जाऊन पाहूयात एक्झॅक्टली. मी योगेश, आपले मराठी यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचे सर स्वागत. नवीन नवीन ठिकाणी नेहमी जात असतो. आज आलो आहे मी भुयारी मार्ग जो आहे कोस्टल रोडच्या ठिकाणी फिरायला आलेलो आहे. हाजी अली या ठिकाणी नवीन जो मरीन ड्राईव्ह तयार झाला आहे Nariman point two point zero काय तिकडे बघूयात काय ते. चला हे बघा, बाप रे बाप, हा कोस्टल रोड, त्या खालतून आपण चाललेलो आहोत. हे पहा, इथे समोर हाजी अली आहे, हाजी अली दर्गा, आणि वरती जो तो कोस्टल रोड आहे. आणि इथून पाहू शकता कसे जागा आहेत ते. बापरे, काय समजण्याच्या पलीकडचं आहे. कुठे जायचं कुठे यायचं एक्झॅक्टली काय समजत नाही. हा कोस्टल रोड आहे, इकडे ब्रिज, तिकडे ब्रिज, तिकडे ब्रिज. आणि खूप वर्षांनी मी आलो आज महालक्ष्मीला जाण्यासाठी. तर इकडे देखील समजण्याच्या पलीकडे हा भुयारी मार्ग आहे, पण पुढे पुढे जाऊन विचारूया अजून नक्की कुठनं कसं जाता येईल ते. आणि हाजी अली दर्गा, काय गाड्यांचा आवाज येतो भूम. अमिताभ बच्चन यांच्या कुली सिनेमाचा क्लायमॅक्स सीन याच हाजी अली दर्ग्यात झालेला. एक्झॅक्टली मी कुठे आलो ते मला स्वतः समजत नाही आहे. साधारणतः पंधरा हंड्रेड पंधरा एक वर्षांत आलेलो आहे मी. आणि इथून पाहता माझ्या मागे जशी हाजी अली दिसते, तुम्ही पाहू शकता, त्याच्यासमोर महालक्ष्मी मंदिर आहे. आणि इथून जो हा कोस्टल रोड आहे बघा, या गाड्या जाता हा कोस्टल रोड आहे. तर जो वॉकिंग जो बनवला आहे रस्ता, त्याला काय यार वेगळाच नाव आहे मरीन ड्राईव्हसारखा, ते कुठे आहे तेच मला एक्झॅक्टली समजत नाही. हा रस्ताच आहे, हा रस्ताच आहे. इथे हाजी अली आहे आणि हा रस्ता चालत होतो, पुढे सर्व कामे बंद आहेत, काय समजत नाही आहे. आणि हा पुढचा Worli Sea Link दिसतोय, एक्झॅक्टली समोर Worli Sea Link. तर बहुतेक तिकडे कुठेतरी तो जो भाग आहे फिरण्याचा तो असू शकतो. तरीसुद्धा मी इथनं थोडी माहिती काढण्याचा प्रयत्न करतो. इथे दिला आहे वरती वरली नाक्यासाठी गाड्या जातात वगैरे, हाजी अली ताडदेव वगैरे पुढे येते. आणि इथे पण वरली हाजी अलीचा बोर्ड आहे. इकडे महालक्ष्मी मंदिर आहे. बाकी पुढचा काय दिसतच नाही मला. बाप रे बाप, नुसते बिल्डिंगचे साम्राज्य. ॲक्च्युली वरली सी फेस तिकडे आहे आणि जो फिरण्याचा पट्टा आहे तो कुठे चालू आला ते पण मला समजत नाही. मी चुकीच्या ठिकाणी आलो आहे थोडा नक्कीच. पण इथे महालक्ष्मी मंदिर आहे, त्यामागे रेमंडची बिल्डिंग आहे, प्लस तिथे अँटिलिया तुम्ही पाहू शकता. सांगायची काही गरज नाही मला वेगळा. हे बघा, आणि इथे हा कोस्टल रोड, आणि कोस्टल रोडच्या बाजूने तुम्ही पाहू शकता हाजी अली दर्गा. बघतो मी त्याला शोधण्याचा प्रयत्न करतो थोडाफार, तर माहिती भेटली तर मग नक्कीच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. इतकं नक्की आहे की मी नक्कीच रस्ता चुकलो आहे.
वरळी प्रोमेनेड किंवा मराठी म्हटलं तर किंवा Worli Sea Face Promonade हा मुंबईतील एक नवीन सागरी किनारा परिसर आहे, जो कोस्टल रोड प्रकल्पाचा एक भाग आहे. हा कोस्टल रोड आहे, या प्रकल्पाचा एक जो भाग आहे तो वरळी प्रोमेनेड आहे. हा जो भाग आहे हा सागरी म्हणजे कोस्टल रोडच्या प्रकल्पाचा एक भाग म्हणून विकसित केला आणि हा साडेसात किलोमीटर लांबीचा प्रोमेनेड आहे. आणि या साडेसात किलोमीटर लांबीचा प्रोमेनेड असून त्यात चालण्यासाठी, धावण्यासाठी आणि सायकलिंगसाठी खास मार्ग आहेत. तुम्ही पाहू शकता हा जो मार्ग आहे सायकलिंगसाठी खास मार्ग आहे. हा बघा, हा जो मार्ग आहे खास सायकलिंगसाठी. आणि तुम्ही पाहू शकता सायकलिंग करताना मुलं मुलं जे ते सायकलिंग करत आहे. तुम्ही पाहू शकता सायकलिंगसाठी स्पेशल मार्ग आहे. याची वैशिष्ट्य असे की हा या प्रोमेनेडची एकूण लांबी सुमारे सव्वा पाच किलोमीटर आहे. तसेच आज ट्वेंटी फोर इंटू सेवन लोकांसाठी खुला राहतो. आणि या प्रोमेनेडवर प्रवेश करण्यासाठी एकंदरीत चार पादचारी अंडरपास आहेत, ज्यातले एक जे अब्दुल गफार खान रोडवर वरळी डेअरी आहे, तसेच बिंदू माधव ठाकरे चौक व हाजी अली जंक्शन आणि भुलाभाई देसाई रोडवर आकृती पार्किंग बिल्डिंग या ठिकाणी आहे. सध्या जिथे मी आहे ते आपला जो हाजी अली जंक्शन आहे त्या ठिकाणी एंट्री केलेली आहे. तुम्ही माव मागे पाहू शकता रेमानची बिल्डिंग, मागे अँटिलिया. तर एकंदरीत एक छोटीशी माहिती का आपल्याला या प्रोमेनेडचा फायदा असा आहे की हा सागरी किनाऱ्याचा भाग आहे जो सायकलिंगसाठी सुरक्षित मार्ग तयार करण्यात आला आहे. तुम्ही पाहू शकता हा जो मार्ग आहे सायकलिंगसाठीचा मार्ग आहे आणि हे ठिकाण पूर्वीच्याच वरळी सी फेसच्या जागी विकसित करण्यात आलेले आहे. पुढे तुम्ही पाहू शकता समोर वरळी सी लिंक दिसत आहे. एक मिनिट मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. वरळी सी लिंक पुढे दिसत आहे, त्याचाच एक भाग म्हणून हा भाग विकसित करण्यात आलेला आहे. आणि सध्या जिथे मी उभा आहे ते महालक्ष्मी मंदिर तुम्ही पाहू शकता, यालाच हाजी अली जंक्शन असं देखील आपण म्हणू शकतो. खास आपल्यासाठी आपली मराठी नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असतो. तुम्ही पाहू शकता इथे बोट जात आहे, खूप छान अशी हे बघा बोट जात आहे. आणि हा पूर्ण सागरी किनारा. खास आपल्यासाठी मी नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ घेऊन असतो येतो असतो. आज देखील आलेलो आहे. आज जो आहे ते हा जो प्रोमोनेड जो रस्ता नवीन विकसित करण्यात आला कोस्टल रोड होता तो दाखवण्यासाठी आलेलो. आणि आश्चर्याचा मोठा म्हणजे धक्का बसला, कारण इथे काही वर्षांपूर्वी काहीच नव्हतं आणि आज पंधरा वीस वर्षांनी जेव्हा मी इथे आलो सर्व काही बदललेलं आहे. तुम्ही पाहू शकता नुसते ब्रिजेस अख्खे म्हणजे पूर्ण जे जाले बिग विखुरले गेलेले, जे उड्डाणपूल आहे तिकडून तिकडून मिक्स करण्यात आले आहेत. किती उड्डाणपूल झालेत काही समजत नाही नक्की कुठून यायचं कुठून जायचं, अशा प्रकारचं आहे. तुम्ही पाहू शकता बिल्डिंग आणि जे रस्ते यांच्यात झालं पूर्णपणे. हा कोस्टल रोड आहे आणि इथे महालक्ष्मी मंदिर आहे. हा पूर्ण समुद्री भाग होता. या समुद्री भागावर भराव टाकून हा पूर्ण साडेसात किलोमीटर लांबीचा एक रस्ता तयार करण्यात आलेला आहे. जसा जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे. आणि एक स्पेशल लाईन इथे बससाठी राहणार आहे, ही जी लाईन आहे सायकलिंगसाठी राहणार आहे. खास आपल्यासाठी आपली मराठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. हे तुम्ही समोर पाहू शकता महालक्ष्मी मंदिर. आणि बाप रे बाप, इथे इतक्या सर्व चेंजेस आलेत. कारण महालक्ष्मीला जेव्हा मी पूर्वी यायचो, साधारणतः पंधरा वीस वर्षाचा गॅप नक्कीच पडला आहे, तेव्हा महालक्ष्मी मंदिरात देवीचे दर्शन घेतल्यानंतर मी मागच्या बाजूला उतरायचो तेव्हा इथे पूर्ण पाणी असायचा. हा पूर्ण समुद्री भाग असायचा, पूर्ण इथे मोठे मोठे दगड वगैरे असायचे. आणि म्हणजे समुद्रात इथे पूर्ण भर टाकून हा मार्ग बनवण्यात आलेला. कोस्टल रोड झाला किंवा हा जो आता पथवे जो चालू केला साडेसात किलोमीटर नवीन टू पॉईंट टू काय नरिमन पॉईंट मरीन ड्राईव्ह काय तो झाला. म्हणजे तुम्ही पाहू शकता किती फरक पडला आहे. नो स्टॉपिंग नो स्टँडिंग इथे पूर्ण बोर्ड लिहिलेलं आहे. आणि हा महालक्ष्मी मंदिर, आणि महालक्ष्मी मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर मी काय ॲक्च्युली पूर्ण एकदम इतका बदलला आहे पंधरा वीस वर्षात, बाप रे बाप. आणि तुम्ही पाहू शकता इथे किती गाड्या येतात, पूर्ण जाळं झालं याचा, काय बोलतात ब्रिजेसचे नुसते जाळे झालेले आहेत. पोरं बघा इथे बाईक चालवतात. आणि इतका बदल इतका बदल या पंधरा वीस वर्षात, बाप रे बाप, मी स्वतः हैराण आहे. म्हणजे वेळ भेटत नव्हता त्यामुळे मी काही येत नव्हतो, पण आज मी आलो आहे. मी शोधायला तो नवीन मरीन ड्राईव्ह जो आहे टू पॉईंट झिरो काय बोलतात ते नाव पण लय विचित्र, मला लवकर आठवत नाही, मी सांगेल पुढे. त्या पाहण्यासाठी आलेलो. आणि इथे मी फार हाजी अलीपासून Worli Sea Link आहे, तिकडे मागे Worli Sea Link आहे, हाजी अलीच्या इथे उतरलेलो आणि महालक्ष्मी मंदिर आपला समोर आहे. आणि हा रस्ता मी आता पायी पायी जात आहे, अजून सुरू झालेला नाही आहे, तर कुणीतरी सांगितलं की सुरू झालेला आहे, त्यामुळे मी आलेलो इथे. आणि इथे रेमन प्लस त्याच्या मागे अँटिलिया. आणि मी तुम्हाला हा जो पूर्ण दृश्य आहे तुम्ही पाहू शकता किती लांब लचक रस्ता, हा वॉकवे. आणि कदाचित मी दुपारच्या वेळेस आहे, त्यामुळे इथे कुणीच नसेल. वाजले साधारणतः सव्वा बारा. इथे सकाळी आलो असतो किंवा ॲटलिस्ट संध्याकाळी आलो असतो तर इथे नक्कीच लोकांची वर्दळ दिसली असती, चालण्याची वर्दळ दिसली असती. इथे समोर अँटिलिया, त्याच्याबद्दल मला वेगळं सांगायची गरज नाही. रेमंड प्लस इथे ट्विन टावर्स उभे आहेत. आणि बापरे, इतका बदल, म्हणजे बदल हा होणं जरुरी आहे, परंतु असा बदल सर्व पंधरा वीस वर्ष महालक्ष्मी मंदिरच्या मागचा पूर्ण समुद्र काय झाला, पूर्ण समुद्रावरती भराव टाकून हे बनवलेलं आहे. आणि मी स्वतः म्हणजे काय बोलू मी, माझ्याकडे ॲक्च्युली म्हणजे मला बोल बोलायलाच जमत नाही, मी काय सांगावं काय नाही ते, कारण एवढा बदल वीस एक वर्ष इतके ब्रिजेस बांधले, नुसतं झालं तिथे, बाप रे बाप. म्हणजे काय, चला अजून बघूयात पुढे, तुम्हाला देतो थोडीफार माहिती अजून काय आहे काय नाही ते. या, या कोस्टल रोडवरनं आलेल्या गाड्या त्या मागे जे आहेत ते नरिमन पॉईंटवरनं नरिमन पॉईंटला जाणार आहेत. जो एक भुयारी मार्ग चालू आहे डायरेक्ट नरिमन पॉईंटला महालक्ष्मी इथनं, तो असेल तिथे. हे पाहू शकता कोस्टल रोडच्या ठिकाणी एक वेगळी लेन दिलेली आहे. ही वेगळी लेन म्हणजे बेस्ट बससाठी इथे बेस्ट बस स्टॉप आहे. महालक्ष्मी टेम्पल कोस्टल रोड लिहिलेला route number A eighty four चालू झालेला नसेल कदाचित, नंतर चालू होईल, पण बससाठी हा वेगळा रूट लावलेला आहे. तो कसा आहे ते नंतर पाहूयात आपण. बाप रे बाप, सर्व काय अविश्वसनीय, अविश्व.